नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. कल्याणीनगर प्रकरणामध्ये आरोपीचे रक्त नमुने ससून रुग्णालयात बदलले गेले होते. त्यामुळे ससून रुग्णालयाला सर्वांच्या संतापाला सामोरं जावं लागत आहे. हे प्रकरण ताजं असतानाच आता ससून रुग्णालयातला अजून एक भोंगळ कारभार समोर आला आहे. ससून रुग्णालयाच्या बाहेर एका पेशंटला वाऱ्यावर सोडून दिल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या रुग्णाकडे ससून रुग्णालयाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. ससून रुग्णालयातील अधिकाऱ्यांशी संपर्क देखील साधण्यात आला, परंतु त्यांच्याकडून कोणतेच उत्तर मिळाले नाही. या व्हिडिओमध्ये दिसणारा रुग्ण हा गंभीर आजारी असून रुग्णालयाबाहेरच रुग्णाकडे दुर्लक्ष केल्यामुळे ससून रुग्णालयाच्या कामकाजाबाबत पुन्हा एकदा प्रश्न उभे राहिले आहेत.
तुम्हाला कोणी आणून सोडलंय बुवा? तुम्हाला कोणी आणून सोडलंय?
पाणी नाही दिलं मला काय, मला पाणी नाही दिलं.
हा, कोणी आणून सोडलं तुम्हाला? हा, इथं कोणी आणलं तुम्हाला?
पुढं मला कोणीच नाही पाणी आणलं.
हा, ससूनमध्ये होते का तुम्ही?
हा
ससूनमध्ये होते मग
नाही, आणि पाणी नाही, काय नाही,
कोणी आणून सोडलं तुम्हाला?
काय माहिती पाणी
ससूनमध्ये होते ना? हे काय ससूनचं शर्ट आहे तुमचा ड्रेस
पाणी नाही दिलं, काय नाही, मला नवीन दिली.
तुझी.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.